महाराष्ट्रात त्यांचा इथे आभार मानतो आणि वेळ न करून सतराशे साठ जागी त्यांना जायचं आहे. पूर्ण ठाणे जिल्हा आपल्या उपमुख्यमंत्री साहेबांनी त्यांच्या ताब्यात दिला आहे आणि तो आपल्या काम ज्या दिवसापासून दिले त्या दिवसापासून आपल्या पायाला बंडी लावून ते पूर्ण महाराष्ट्राचं काम करत आहे. दर गुरुवारी दर मंगळवारी लोकांसाठी ते जनता दरबार घेतात, तिथे ते लोकांचे सर्वच प्रश्न सोडवतात. आज आमच्या इथे आले, आमची इच्छा असेल की आपण आमच्या समोर असलेला यक्ष असा प्रश्न सोडवण्यास आम्हाला मदत करावी व माझ्या तुमचा आशीर्वाद हवा.
आज वैशाख बुद्ध पौर्णिमेच्या निमित्ताने या ठिकाणी आपण मला बोलवतात. संपूर्ण ठाणे शहरामध्ये कार्यक्रम मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी, कारण शेवटी गौतम बुद्धांची पाचशे वर्षाच्या आधीपासूनची जी विचार आणि आचार, आपण म्हणतो की देवाचा आशीर्वाद मला लाभला नाही. देवाचा आशीर्वाद लाभला म्हणजे काय असतं? ज्यावेळेला आपण या ठिकाणी नतमस्तक होतो त्यावेळेला त्यांचे आचार विचार एवढे मोठे असतात ते पाचशे वर्षानंतर देखील आज त्याची गरज आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये, जीवनामध्ये भासते. आता पाश्चात्य संस्कृती संस्कृती जरी या ठिकाणी आली तरी शेवटी जगाला पटणारे विचार आहेत ते. आता आमच्या ऋषी या ठिकाणी सांगितलं की युद्ध आम्हाला नको आहे आणि ही परिस्थिती आहे की आज समोर आपल्याकडे युद्ध दिसते, ते कुठेतरी थांबावं. आणि हे विचार आज या ठिकाणी आपल्याला, मी तर फार मोठा नाही, मी ऐकतच बसलो, खरं तर अजून मला ऐकायची इच्छा आहे, परंतु जवळजवळ सात ते आठ ठिकाणी मला जायचं आहे, सर्वांना माहिती आहे. पण मी नक्कीच कुठेतरी ऐकेन, तुम्हाला शंभर टक्के ऐकेन एखाद्या कार्यक्रमामध्ये. फार सुंदर असं आपण वर्णन केलेलं आहे या ठिकाणी, सातत्याने ऐकत राहावं, डोळे बंद करून ऐकत राहावं, अशा प्रकारचा आपण आपला अभ्यास आहे त्याच्यावर. आपल्या त्याच्यासाठी जीवन तरी आपण व्यतीत केलेलं आहे. आपले पाय ह्या आमच्या श्रीनगरच्या धरतीवर आले. श्रीनगरच्या वतीने मी आपले या ठिकाणी आभार मानतो की अशा प्रकारचं आपण आम्हाला भगवान बुद्धांचं आचरण, विचरण, विचार, आचार सर्व आम्हाला तुम्ही या ठिकाणी प्राप्त करण्याची संधी दिली. मी आता जास्त बोलत नाही, कारण का या विषयावर ऐकणं फार महत्वाचं आहे. जेवढं ज्ञान आपल्याला मिळेल, तुम्ही हे ज्ञान घेणं फार गरजेचं आहे, कारण का शेवटी आपलं हे श्रीनगर देखील अशाच संतांच्या स्पर्शाने पावन होणार आहे. अशा संतांच्या संतांमुळे आपण या श्रीनगरचं उद्धार उद्धार करणार आहोत. मी या निमित्ताने सर्व आपल्या बांधवांना शुभेच्छा देतो आणि अशाच प्रकारचं एक आपल्या या विचार आणि आचार असेच उच्च सतत राहू द्या. मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो की तुम्ही खरंच हे मला मला फार आवडलं.
ह्याची ह्याचं जागरण करणं फार गरजेचं आहे. काही ठिकाणी आचार विचारांची देवाणघेवाण जवळजवळ संपले की कुठे कुठे थांबलं पाहिजे. कुठेतरी फटाके वाजवून, डीजे वाजवून हे जे सेलिब्रेशन होतं ते खऱ्या प्रकारे ते सेलिब्रेशन नाहीये, त्याला कुठे रोखलं पाहिजे. कारण शेवटी शांततेचा संदेश घेऊन हा महामानव मुला मुलांपासून जो निघालेला आहे त्याचे आचार विचार हेच याचीच देवाणघेवाण हा हेच कार्यक्रमाची या ठिकाणी गरज आहे. मी श्रीकांत कांबळे यांची ताई नगरसेविका आशाताई त्या आज आम्ही बऱ्याचशा सर्व विहारांना भेट देतो आहोत आणि जास्त न बोलता इथेच थांबतो. मला या ठिकाणी आल्यानंतर एक शांती आणि एक शक्ती, ऊर्जा, त्या दोन गोष्टी इथे आल्यानंतर मिळतात. अशा प्रकारचा आणि वास्तू आहे. आपण इथे आलात, पुढे आपण कधी जेव्हा याल तर ही चांगली अवस्थेमध्ये झालेला असेल असा प्रयत्न आमचा सर्वांचा आहे आणि तो आम्ही करतो आहोत. मी इथे सांगतो. जय हिंद, जय हिंद, जय हिंद.